सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी nashikच्या तपोवनात साधुग्राम उभारले जाणार आहे. त्याकरिता काही वृक्षांची कत्तल करण्याचा प्रस्ताव nashik महानगरपालिकेने ठेवलाय. त्यास नाशिककरांसह पर्यावरण प्रेमींकडून विरोध केला जातोय. त्यात आता nashikच्या किन्नर समाजाकडून देखील या घटनेस विरोध दर्शविला जातोय. nashikच्या तपोवन येथील प्रशासनाच्या वृक्षतोडीचा मुद्दा विरोधात किन्नर समाजाकडून देखील विरोध केला जातोय. nashikच्या तपोवन येथे किन्नर समाजाकडून आंदोलन वृक्षतोड थांबवा, nashik वाचवा, झाडे वाचवा, तपोवन वाचवाच्या घोषणा करत मानवता किन्नर समाज nashik यांच्याकडून तपोवन येथील प्रशासनाच्या वृक्षतोडीचा प्रस्तावित निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. तपोवन वृक्षतोडी विरोधात सर्व स्तरातून विरोध दर्शवण्यात येतोय. त्यातच आता किन्नर समाजाकडून देखील या वृक्षतोडी विरोधात निषेध व्यक्त करण्यात येतोय.
जय श्री महाकाल, जय श्रीराम. मानवता किन्नर समाज श्री सलमा गुरु नायक यांच्या वतीने आम्ही इथं आलो आहोत. तर मला एक म्हणायचं आहे, प्रभू श्रीरामाच्या चरणाने पावन झालेली तपोभूमी तुम्ही ही नष्ट करण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे तुम्ही अख्ख्या माणुसकी, अख्ख्या माणसांच्या तुम्ही भावनांचा कत्तल करतायत. आणि 1800 झाडं कत्तल करण्याचा तुम्ही जो निर्णय घेतला आहे, सामान्य माणसाने एक झाडं कत्तल जर केलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. तुम्ही 1800 झाडं कत्तल करताय, प्रशासन महानगरपालिका, तुमच्यावर कोणता गुन्हा दाखल करायचा? आणि माझं एकच कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही याचा निर्णय तुम्ही सुनावला नाही तर आम्ही प्रशासनाला, महानगरपालिकेला, मंत्री महोदयापर्यंत आम्ही nashik किन्नर समाज धाव घेऊ आणि आमच्या nashikचे झाडे वाचवूनच राहू. आणि अजून एक बाब मला म्हणायची आहे का अख्ख्या नाशिककरांनी इथं तुम्ही धाव घेतली पाहिजे. आणि आम्हाला गर्व आहे का आम्ही nashik किन्नर समाज या गोष्टीसाठी आम्ही पुढे आलो आहोत. अरे तुम्ही माणूस असून nashikचे नाशिककरांनो तुम्ही पण सगळ्यांनी धाव घेतली पाहिजे आणि आपल्या nashikचे जे झाडे हे वाचवले पाहिजे, कारण की आपल्या इथं भावना आहे, आपल्या पूर्वजांच्या इथं भावना आहे. आणि तुम्ही साधुग्रामसाठी हे तुम्ही जे करायचा निर्णय घेतलाय तो योग्य आहे. साधू संतांना झाडांची सावली पाहिजे आहे. तुम्ही जी सावली नष्ट करून तुम्ही जो निर्णय घेतलाय करायचा तो अत्यंत दुर्दैवी आहे आणि अत्यंत वाईट निर्णय आहे हा. तुम्ही हा निर्णय बदला आणि प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही लवकर हा निर्णय बदला, निर्णय बदला, निर्णय बदला, नाही तर आम्ही कठोर आंदोलन करू, स्थायी आंदोलन करू.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.